वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. कर्जबाजारी महिला शेतकऱ्याची आत्महत्या. कर्जापायी शेतकरी महिलेने आत्महत्या केल्याने तालुक्यात खळबळ. बँक आणि बचत गटांची कर्जवसुली थांबविण्याची मागणी. माहूर तालुक्यातील मौजे मच्छिंद्र पारडी दासू नाईक तांडा येथील कर्जबाजारी शेतकरी महिलेने राहत्या घरी सकाळी पाच वाजता विषारी औषध प्राशन केल्याने घरच्या मंडळींनी तिला वाई बाजार आणि माहूर येथील रुग्णालयात दाखल केले असता तिची उपचारादरम्यान प्राणज्योत मालवल्याची घटना दिनांक बारा रोजी घडल्याने खळबळ उडाली आहे. माहूर तालुक्यातील मौजे मच्छिंद्र पारडे दासू नाईक तांडा येथील सुनीता परशुराम राठोड वयवर्षे एकोणपन्नास यांची माहूर शिवारात गट नंबर त्र्याऐंशी मध्ये पाच एकर कोरडवाहू शेती आहे. त्यांचे वर भारतीय स्टेट बँक शाखा माहूरचे एक लाख रुपये कर्ज आहे. तर बचत गटाचे कर्ज असल्याने बँकेकडून व बचत गटाकडून जास्त प्रमाणात तगादा झाल्याने त्यांना सदरील आर्थिक व मानसिक त्रास सहन झाला नाही. त्यामुळे दिनांक बारा रोजी सकाळी पाच वाजता राहत्या घरात त्यांनी विषारी औषध प्राशन केलंय. सदरील घटना त्यांचे पती परशुराम राठोड मुलगा यांना कळाल्याने त्यांनी लगेच त्यांना महेंद्र चव्हाण, गणपत मडावी यांच्या मदतीने वाई बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलंय. परिस्थिती बिघडल्याने त्यांना माहूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता त्यांची उपचार सुरू असतानाच प्राणज्योत मालवली. Vande Maharashtra T V news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.